आरोग्यवर्धिनी केंद्राच्या कामावरून माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी केलेल्या आरोपाचे मक्तेदार सुजित काटे यांनी खंडन करीत माजी महापौर सूर्यवंशी हे साफ खोटे बोलत असल्याचा पलटवार केला सूर्यवंशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी माझ्या कामावरील साहित्य चोरल्याचा आरोप करीत या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे रितसर तक्रार देत असल्याचेही सुजित काटे यांनी सांगितले यावेळी काटे म्हणाले की आरोग्यवर्धिनी केंद्राच्या कामावरून मला दिग्विजय सूर्यवंशी यांनी खूप त्रास दिला आहे मानसिक सुद्धा त्रास दिला आहे जागा बदलण्यापासून आता गेटला कुलूप लावण्यापर्यंत यांनी प्रत्येक वेळी माझ्या कामात हस्तक्षेप केला आहे माझे आरोग्य केंद्राचे काम नियमानुसार असून कोणतेही नियमबाह्य काम मी केलेले नाही उलट आजूबाजूच्या लोकांना सांगून माझे काम सातत्याने बंद पाडण्याचा उद्योग सूर्यंशी यांनी केल्याचा आरोप सुजित काटे यांनी केला महापौर पदाचा गैरवापर करून त्यांनी अनेक बेकायदा कामे केली असून ती कामे ही लवकरच जनतेसमोर मांडू असा इशारा काटे यांनी दिला माझ्या कामाची तपासणी मनपाच्या अधिकाऱ्यांनी केली असून मी के मी जेवढे काम केले आहे त्याचेच बिल घेतले असल्याचा खुलासा काटे यांनी करत दोन दिवसात हे काम सुरू करीत आहे असेही त्यांनी स्पष्ट केले काल माजी महापौर दिग्विजय सोडशे तथा महापालिका कॉन्ट्रॅक्टर यांनी माझ्यावर काम त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे नवीजी साईज बांधकाम बांधकाम केलेलं आहे अशा प्रकारचे आरोप करून त्या ठिकाणी माझं काम बोगस आहे असा त्यांनी केविलवाना प्रकार केलेला आहे हे सर्व त्या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी येऊन पाहणी केले आणि जे मी काम केलेलं आहे त्याच कामाचं त्यांनी माझं रनिंग ब्रुउ उत्तर आहे त्यामुळे मला पुढील काम महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी चालू करायला सांगितलेलं आहे महापौर साहेबांना एवढंच माझं सांगणं आहे जर त्या ठिकाणी मी काय बोगस गोष्टी केल्या असतील तर तुम्ही एका व्यासपीठावर या मी एका व्यासपीठावर येतो जे काय असेल त्यापूर्ण खुलासा लोकांपर्यंत मांडू पण तुम्ही असं परस्पर सगळ्या गोष्टींची दिशाभूल करून माझं काम वारंवार त्या ठिकाणी बंद पाडून सहा महिन्यामध्ये अनेक वेळा तुम्ही काम बंद पाडला कामगारांना हुसकावून लावलं आणि त्या ठिकाणी मला भेटी जाण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी शेवटी तुम्ही अतिशय माझं गेटला असलेलं कुलूप तोडून स्वतःचा कुलूप त्या ठिकाणी घालण्याचा प्रयत्न केला आणि ह्या सगळ्या संदर्भात मी गेल्या आठ तारखेला आयुक्त साहेबांना जिल्हा पोलीस प्रमुखांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे की यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी आणि त्या ठिकाणी त्यांनी घातलं कृप काढावं आणि आठ बजे मध्ये माझं मटेरियल यांनी आहे का चोरून विकलेलं आहे त्याचा शहानिशा करण्यात यावे त्याप्रमाणे काल त्या ठिकाणी साठ गेलो असता अधिकाऱ्यांसमवेत माझं साठ टक्के मटेरियल त्या ठिकाणी चोरीला गेलेलं मला दिसून आलेलं आहे आणि म्हणून काल मी दुपारी आणि संध्याकाळी दोन वेळा विश्रामबाग पोलीस स्टेशनला जाऊन आलो त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी विश्राम पोलीस स्टेशनचे अधिकारी गुन्हा दाखल करून माझ्याकडून घेऊच नाही ते चाल ढकल करायला आलेले आहेत त्यामुळं मी माझ्या वकिलांमार्फत पोलीस स्टेशनला रितसर गुन्हा नोंद करण्यासाठी प्रयत्न करणार आहे याचबरोबर महापौर साहेबांनी त्यांच्या वर्डामध्ये जी काय कामं या ठिकाणी महापौर काळामध्ये केलेल्या आहेत त्या सर्व कामांचा व्हापोहा मी केल्याशिवाय थांबणार नाही त्यांच्या वॉर्डामध्ये ड्रेनेजचं सा काम आमचा एक मक्तेदार करत होता त्या बेचाळीस लाख रुपयेच्या ड्रेनेजच्या कामाची फाईल यांनी पाच लाख रुपये मक्तेदारांनी दिल्यामुळे त्यांनी गायब केलेले आहे आज को मदे केस लड़ता है। के मदे तो मक्तेदार कोर्टामध्ये केस लढत आहे महापालिकेमध्ये तो यायचा बंद झाला तो उपाशी पोटी मागायला लागलेला आहे अशा महापौरांचा माजी महापौरांचं का, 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 कारनामे आम्ही वेळोवेळी या ठिकाणी पोलखोले करू याचबरोबर त्यांनी वारडामध्ये अंतर्गत रस्ता अडीच कोटी रुपये महापालिके त्या ठिकाणी त्यांनी खर्च केलेले आहेत गरज नसताना चांगला रस्ता उखरून त्या ठिकाणी अडीच कोटी रुपयाचा रस्ता त्या के ठिकाणी केलेला आहे याही रस्त्यामध्ये जे काही गोड बंगाल त्यांनी केलेला आहे तेही या ठिकाणी आम्ही पैसे वाढवून एवढ्या हो। ठिकाणी बोलतो आणि सांगतो युट्यूब वर सर्च करा तिसरा डोळा तिसरा डोळा चॅनल ला सबस्क्राईब करा